सर्जापूर आश्रमशाळेचा विद्यार्थी इस्त्रोच्या भेटीला. बार्शी तालुक्यातील सर्जापूर येथील मातोश्री सुंदराबाई नरहरी कोरके कनिष्ठ महाविद्यालयातील अकरावी विज्ञान शाखेतील विद्यार्थी दीपक खंदारे याची इस्त्रो संस्थेत भेट देण्यासाठी निवड झाली आहे. यासाठी पार पडलेल्या चाचणी परीक्षेत पुणे विभागात मुलांमधून पाचव्या क्रमांकाने तो यशस्वी झाला आहे. पहिल्यांदाच घेण्यात आलेल्या या परीक्षेमध्ये बार्शी तालुक्यातून निवड होणारा दीपक हा पहिला आणि एकमेव विद्यार्थी ठरला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या राज्यातील विजाभज प्रवर्गासाठी खाजगी निवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील शंभर विद्यार्थ्यांची इस्त्रो संस्थेस भेट देण्यासाठी चाचणी परीक्षा घेण्यात आली. त्यामध्ये पुणे विभागातून अकरा मुले व अकरा मुलीची निवड करण्यात येणार आहे. त्यामध्ये दीपक खंदारे याची पाचव्या गुणानुक्रमांकाने निवड झाली आहे. या निवडीमधून दीपकला अंतराळामध्ये इस्त्रो कोणत्या पद्धतीने काम करते हे जवळून पाहावयास मिळणार आहे. हा त्याचा अंतराळासंदर्भातील अभ्यास विशेष ठरणार असून त्याच्या आयुष्याला कलाटणीही मिळणार आहे. त्याच्या निवडीबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके, सचिव डॉक्टर अमिता कोरके, प्राचार्य स्वरूप सोनवणे, मुख्याध्यापक बाळासाहेब आवारे आदींनी अभिनंदन केले.